हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. झटपट होणारी मटर पनीरची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी घाई गडबडीमध्ये डब्यासाठी अशी खूप लवकर होणारी रेसिपी आहे. एक टोमॅटो, एक कांदा आणि पाच ते सहा काजू असे भाजून घेतलेले आहेत, त्याची पेस्ट करून घ्यायची. कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन माप दोन पळ्या तेल टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल थोडं तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच जिरं टाकले आहे. जिरं छान तडतडल्यानंतर एक चम्मच बेसन पीठ टाकलेलं आहे. हॉटेल स्टाईल पनीर मटरची भाजी बनवायची असेल तर एक चम्मच बेसन पीठ टाका, कारण याने ग्रेव्हीला थिकनेस, घट्टपणा येतो आणि म्हणजे असं होत नाही एका साईडला पाणी आणि एका साईडला भाजी, असं अजिबात होत नाही. तर एक चम्मच बेसन पीठ टाकायच्यामध्ये तेलामध्येच, आणि बघू शकता बेसन पीठ झालं. गॅसची फ्लेम लो ठेवायची. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, रंग येण्यासाठी कुठलाच वेगळा रंग भाज्यांमध्ये म्हणजे या भाजीमध्ये नाही टाकायचा. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चम्मच धने पावडर टाकलेली आहे. एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता इथे कांदा, टमाटर आणि काजू भाजून घेतलेले होते, त्याची पेस्ट बनवून ते टाकलेले आहे. छान तेल सुटेपर्यंत ही पेस्ट तळून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये फ्राय करून घ्यायची चांगली. आणि हळद टाकली अर्धा चम्मच, लाल मिरची पावडर, कारण काश्मीरी मिरची पावडरने फक्त रंग येतो, लाल मिरची पावडर तिखटपणासाठी. आणि गरम मसाला कुठलाही जो तुमच्याकडे असेल अवेलेबल तो गरम मसाला एक अर्धा चम्मच टाकलेला आहे. अगदी झटपट आणि घरच्या साहित्यामध्ये टिफिनसाठी घाईगडबडीमध्ये अगदी सोपी साधी अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा, बनवून बघा. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी मटारचे वाटाण्याचे दाणे ते टाकलेले आहे. बघू शकता घट्टपणा असा एकदम छान थिकनेस आलेला आहे भाजीला. आणि आता थोडंसं असं खाली हे होते तर याला थोडं पाणी टाकायचं. एक वाटीच्या जवळ पाणी टाकणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच एक वाटी पाणी टाकून तेच पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. मिक्स करून घेते व्यवस्थित.
आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनिट हे म्हणजे वाटाण्याचे जे मटरचे दाणे ते शिजू द्यायचे. तर ते झाकण ठेवून शिजू दिले थोडे. आणि चवीसाठी साखर, साखरने खूप छान अशी टेस्ट येते. आणि चवीनुसार मीठ, पाव चम्मच साखर टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. आणि आता पनीर जसे तुम्हाला काप करून घ्यायचे लहान मोठे तसे, आणि दोनशे ग्रॅम पनीर आहे ते टाकलेलं आहे. आणि झाकण ठेवून शिजवायची आवश्यकता नसते पनीरला जास्त, तर झाकण ठेवून दोन एक मिनिट हे होऊ द्यायचे. आणि त्यानंतर वरून थोडी कोथिंबीर मिक्स करून घेते. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा अर्धा एक मिनिट तरी ते झाकण ठेवून द्यायचं. आणि बघू शकता गॅस बंद केलेला आहे, भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट होणारी मटर पनीरची रेसिपी आहे. जर आजची रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील दादाताई ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.